मोर्शी पोलिसांची धडक कार्यवाही, अवैध गोवंश वाहून नेणारे वाहन पकडले. अंदाजे 32 लाखांचा मुद्देमाल जप्त, 9 गोवंशांचा झाला मृत्यू. ट्रकचे करण्यात आले होते दोन भाग. मोर्शी ते चांदूर बाजार रोडवर अवैध गोवंश वाहून नेणाऱ्या वाहनावर मोर्शी पोलिसांनी वाहनांचा सिनेस्टाईल पाठलाग करत कार्यवाही केली आहे. या कार्यवाहीत पोलिसांना बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी मदत केली. मोर्शी पोलिसांना एका गोपनीय माहितीच्या आधारे समजले होते की एका वाहनातून मध्य प्रदेशातून कतलीसाठी गोवंश आणल्या जात आहे. पोलिसांनी सदर वाहनाला पकडण्यासाठी सापळा रचला. दुपारी 2 वाजताच्या सुमारास पोलिसांना आयशर ट्रक क्रमांक MH 40 CT 4811 येताना दिसला. पोलिसांना शंका आल्याने त्यांनी त्या ट्रकला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ट्रक चालकाने पळण्याचा प्रयत्न केला. पोलीस आणि बजरंग दल च्या या कार्यकर्त्यांनी त्यांचा सिने स्टाईल पाठलाग करत त्याला अडवले. वाहनाची तपासणी केली असता त्यात जनावरे असल्याचे समोर आले. पोलिसांनी तपासणी केली असता त्यात 43 गोवंशांना अमानुषपणे कोंबल्याचे आढळून आले. पोलिसांनी सगळे जनावरे ट्रक खाली उतरवली असता त्यातील 9 गोवंशांचा मृत्यू झाला होता. लक्षणीय बाब अशी की पकडल्या जाऊ नये म्हणून ट्रक चालकाने ट्रकमधील आतील बाजूस दोन भाग केले होते. समोरील भागात जनावरे तर मागील भागात तणसाचे पोते ठेवले होते. पोलिसांनी मिळालेल्या आरोपीला आपले नाव विचारले असता सिद्दीकी रईस खान व युसुफ कुरेशी, आरिफ कुरेशी, राहणार मध्य प्रदेश असे सांगितले. या प्रकरणी मोर्शीचे ठाणेदार सूरज बोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर वाहन चालकांविरुद्ध गोवंश प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या नेतृत्वात मोर्शी येथील पोपणी आकाश शिवणकर, तुषार चव्हाण, छत्रपती करपते, स्वप्नील बायस्कर, अथर्व कोहळे यांनी केली आहे.